साईराम. माझं नाव प्रीती रत्नपारखी आहे. आम्ही सत्यसाई सेवा संघटनेच्या वतीने आज आठ आणि नऊ नोव्हेंबर या दोन दिवस आम्ही जागतिक अखंड भजन आज आमच्या जिल्ह्यात, अकोला जिल्ह्यामध्ये घेत आहोत. हा उपक्रम सत्यसाई सेवा सेवा संघटनेच्या द्वारे राबवला जातो दरवर्षी. जवळपास विश्व हा उपक्रम विश्वशांती आणि एकतेसाठी केला जातो. जवळपास दोनशे चाळीस देशांमध्ये हा उपक्रम एकाच तारखेला आणि एकसाथ सुरू झालेला आहे. तस म्हणून माझे.
ओम श्री साईराम. मी अनिता दुबे, सत्यसाई सेवा संघटना अकोला येथे बालविकास कॉर्डिने डिस्ट्रिक्ट कॉर्डिनेटर म्हणून कार्य करत आहे. स्वामींनी एकोणावीसशे चाळीसमध्ये अखंड भजनाची सुरुवात पुट्टपर्ती येथे झाली आणि एकोणावीसशे साठपासून ग्लोबल लेवलला हे अखंड भजन साजरे केले जाते. नोव्हेंबरमधल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शनिवार आणि रविवारी हे अखंड भजन असते आणि यावर्षी स्वामींचा शंभरावा वाढदिवस मोठ्या उत्साहाने सर्वत्र साजरा करत आहे. आणि अकोला येथे सुद्धा कालपासून म्हणजे आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी अखंड जागतिक अखंड भजन हे सुरू आहे आणि त्याच्यासाठी बालविकासच्या मुलांना.
ओम श्री साईराम. आज भगवान श्री सत्यसाई बाबाच्या शंभराव्या जन्मानिम जल जन्मानिमित्त आज जागतिक अखंड भजन आज सुरू झालेलं आहे. काल संध्याकाळी सहा वाजतापासून तर आज नऊ तारखेला संध्याकाळी सहा वा सहा वाजेपर्यंत अखंड भजनचा सतत अविरतपणे हे सुरू आहे. यासोबतच अकोला जिल्ह्यामध्ये भगवान श्री सत्यसाईबाबाच्या निम शंभराव्या वाढदिवसानिमित्त मेडिकल कॅम्प्स, शैक्षणिकमध्ये बालविकास वर्ग आणि त्यासोबतच.